जेव्हा गावाचा विकास होतो तेव्हा राज्य खऱ्या अर्थी पुढे जातं आणि हे शक्य केले एकनाथ शिंदे यांनी. आज ग्रामीण महाराष्ट्र विकासाच्या नव्या वाटेवर चालतोय. दीनदयाळ उपाध्याय ग्रामीण कौशल्य योजनेतून गावातील हजारो युवक युवती आज नवनवीन 250 पेक्षा अधिक ट्रेड्समध्ये प्रशिक्षित होत आहेत. युवकांना कौशल्य मिळाल्यामुळे त्यांच्या स्वप्नांना बळ मिळालंय. स्वयंसहाय्यता समूहांना शिंदेंनी आधार दिलाय. या समूहांच्या उत्पादनांना ऑनलाईन बाजारपेठ उपलब्ध करून दिली आहे. 75 महिला शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून महिलांना स्वावलंबी करण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. यातून अनेक सर्जनशील महिला उद्योजक तयार झाल्या. 80,000 हेक्टर जमिनीवर फळबाग लागवड, 2,500 हेक्टर जमिनीवर रेशीम आणि 344 हेक्टर जमिनीवर बांबू लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांना चालना दिली. एकनाथ शिंदे यांनी फक्त योजना नाही आणल्या, तर त्या पूर्ण करून ग्रामीण विकासाला गती दिली. शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या आयुष्यात आनंद फुलवला. शेतकरी, स्त्री शक्ती आणि युवक सगळ्यांचाच विकास, हीच आहे शिंदे स्टाईल.